हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर हे बघा, सरळ तारेसारखे मऊ सुळसुळीत केस कोणाला नाही आवडणार? मला तर एवढे आवडायला लागलेत की पहिले माझे केस एकदम बेजान होते, गळायचे, तुटायचे. पण आता आता ह्या हेअर रेमेडीज करून माझे केस खूप छान झालेत, वाढ लागलेली आहे चांगली, तुटत नाहीत, गळत नाहीत. त्यातली हे एक रेमेडी आहे. त्याच्यासाठी मी दही घेतलेलं आहे, दही घरी विरजलेलं आहे आणि हे कोरफडीचं पान घेतलेले, त्याचे काटे कट करून काढलेत आणि हे असं स्लाईस करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि हे फिरवून घ्यायचे. हे बघा किती स्मूथ बॅटर झालेले. हे तरीसुद्धा गाळून घ्यायचं, म्हणजे जे कोरफडीच्या पानाचे पार्टिकल्स असतात छोटे छोटे, बघा त्याच्यात राहिलेले गाळणीत, ते केसात राहतात तसेच. हे बघा किती स्मूथ झालेले. आणि केस विंचरून घ्यायचे चांगले. आणि हे बघा कॉटन बॉलच्या साह्याने हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे कसं लावायचं तर माथ्यावरती आधी लावायचे. बघा आपला कोंडा कुठं असतो, जास्त करून माथ्यावरती असतो. तर माथ्यावरती माझ्यात कोंडा नाही आहे, पण थोडासा जरी असला तरी ह्याने पहिल्या वॉशमध्ये किंवा पहिल्यांदा लावलं का 70% कमी होतो. पण नुसतं दही लावण्यापेक्षा मी त्याच्यात कोरफड मिक्स केलेली आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन एवढं जबरदस्त आहे की तुमचे केसांचे कुठलेच प्रॉब्लेम राहणार नाहीत. त्या सर्वांवरती हे खूप हेल्पफुल आहे. तर हे पूर्ण स्कॅल्पला लावून घ्यायचे. कोंडा नाहीसा होईल, केस एकदम मऊ रेशमी होतील, गळणार नाही, तुटणार नाही. तसं तर मी परवा स्प्रे केलेला एक व्हिडिओ टाकलेला, जास्वंदीची पानं, फुलं सॉरी, आणि मेथीदाणे, त्याने माझी बऱ्यापैकी केस गळती थांबलेली आहे. नाहीतर ऑइलिंग केलं आणि केस धुतले का माझे खूप सारे गळायचे. पण पहिले 6-7 महिन्यापूर्वी तर खूप केस माझे चांगले नव्हते. आता हे हेअर रेमेडीज करून करून खूप छान झालेत. तर तुम्हीसुद्धा ही हेअर रेमेडी करून बघा, तुम्हाला कितपत फरक पडतोय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच इतर आपल्यासारख्या ताईंना ज्यांना ह्याची गरज आहे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच छोट्याशा पण हेल्थफुल व्हिडिओत, जी आपल्या सर्वांना गरजेचाच असतो, केस गळतीसाठी, कोंड्यासाठी, तुटण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.